बस वगैरे लागलेली आहेत. आपण तिथून आता बस एखादी पकडायची आहे दिल्लीसाठी. मी आता आहे सध्या जयपूरच्या बस स्टँडवरती आणि हा जो व्लॉग असणार आहे हा स्पेशल व्लॉग व्लॉग असणार आहे जयपूर टू दिल्ली व्लॉग. दिल्ली जाण्यासाठी मी आता सध्या इथं राजस्थान सरकारची एक आर एस टी सी म्हणून बस आहे, जी स्लीपर कोच आहे, ए सी आहे. त्या ह्याच्यामध्ये मी बसलो आहे वरती स्लीपरला आणि खाली सिटिंग आहे. ही बस अशा पद्धतीची आहे, अशी बस आहे ही. त्यानंतर इकडून पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, तिकीट दाखवतो तुम्हाला जयपूर टू गुरगाव दिल्लीचं तीनशे बावीस रुपये. दिल्लीमध्ये मला जिथं जायचं ते हे तिकीट. ही आपली बॅग, हे आपलं चार्जर, हे शूज आणि हे अशा पद्धतीनं हा सिंगल बेड. हा इथं पंखासुद्धा आहे, इथं लाईट आहे. त्यानंतर हे असं स्लीपरचा हा असा सीट आहे आणि खाली सिटिंग आहे, दिसते बघा. पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मी KD डायरेक्ट जयपूरवरून लाईव्ह. हे बघा जयपूर, हे जयपूरचं बस जयपूरचं बस स्टँड आहे पाठीमागं, हे दिसत असेल तुम्हाला. आणि इथे बघा रिक्षा कशा असतात, कशा तऱ्हेच्या रिक्षा असतात. तर तुम्हाला दाखवणार आहे इकडं पाठीमागं हा एरिया.